Maratha समाजाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा खरं तर तिसरा दिवस आहे. सरकारकडनं अद्याप कोणताही त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. मात्र अंबडचे जे तहसीलदार आहे विजय चव्हाण यांनी त्यांच्याशी भेटून आपण आमरण उपोषण मागे घ्यावं अशी प्रकारची विनंती जी आहे ती काल जरांगे पाटील यांच्याकडे केलेली होती. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी 6 वेळा याच मागणीसाठी आमरण उपोषण केलेले आहे. मात्र या उपोषणामध्ये एक फरक महत्वाचा आहे की ते म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी ही जी गर्दी आहे ही राज्यभरातून विविध शहरातून विविध गावातून आलेले मराठा बांधव आहे आणि हे सुद्धा या उपोषणावेळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे आहे ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. खरं तर आपण पाठीमागील जरांगे पाटील यांचे जवळपास 6 उपोषण बघितले, हे 7वं उपोषण आहे. आपण दरवेळी मनोज जरांगे पाटील एकटेच उपोषण करायचे, मात्र यावेळी जे आहे ते राज्यभरातील विविध ठिकाणाहून विविध गावातून मराठा बांधव जे आहे, भगिनी जे आहे ते आमरण उपोषण करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये जे आहे ते दाखल झाले आहे. तर आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच 2 मराठा आंदोलकांची जी तब्येत खालावली होती त्यांना उपचारासाठी अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात जे आहे ते सरकारी दवाखान्यात जे ते हलवण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे आता देखील आपण पाहू शकतो या ठिकाणी अनेक मराठा आंदोलकांचे जे आहे ते तब्येत खालावलेली आपल्याला पाहायला मिळालेली होती. डॉक्टरांचं पथक इथं आहे, मात्र काही आंदोलक उपचार घेण्यास नकार देखील देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे मराठा आंदोलक जे आहे त्यांच्या तब्येती खालावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. जवळपास 100हून अधिक जे आंदोलक आहेत या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील देखील आपल्या मागणीसाठी या ठिकाणी जे आहे जरांगे पाटील जे आहे ते बसलेले आहेत. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी अद्यापही सरकारकडनं संवाद साधण्याचा प्रयत्न झालेला नाही किंवा सरकारशी मनोज जरांगे पाटील यांचा संपर्क झालेला नाही. 25 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून कुणबी दाखले देण्यात यावे यासह इतर 8 महत्वाच्या मागण्यांसाठी अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा आमरण उपोषण बसलेले आहेत. यामध्ये प्रमुख 8 मागण्या आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही एक मागणी आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे ही एक मागणी आहे. तर सगळे सोयरे जी अधिसूचना सरकारने काढलेली होती त्याची अंमलबजावणी करावी ही देखील प्रमुख मागणी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांची आहे. खरं तर जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद मिळताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. राज्यातील अनेक जिल्ह्यातून मराठा बांधव जे आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अनेक मराठा बांधव जे आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले असल्यामुळं वैद्यकीय पथकाकडनं देखील जवळपास अनेक डॉक्टर या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. 3 ते 4 कार्डियक अँब्युलन्स देखील अंतरवाली सराटीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर जिल्हा वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्या देखील या ठिकाणी दाखल झाले. म्हणजे अनेक मराठा बांधव या ठिकाणी उपोषण करत असल्यामुळं वैद्यकीय क्षेत्रातील वरिष्ठ अधिकारी देखील अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आज तिसरा दिवस आहे. ते त्यांच्या मागण्यावरती ठाम आहे. जोपर्यंत सरकारकडून माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असा इशारा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर दुसरीकडे आपण जर काल बघितलं तर एक महत्वाची घडामोड होती. जालन्याचे ज्या पालकमंत्री आहे पंकजा मुंडे, त्यांनी जर मनोज जरांगे पाटील सकारात्मक असतील तर मी भेटायला तयार आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया जी ती पंकजा मुंडे यांनी दिलेली होती. आणि आज जरांगे पाटलांना याविषयी प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा जरांगे पाटलांनी देखील तसंच उत्तर दिलेलं आहे की आम इथं येण्यास कोणास ना नाही अशा प्रकारचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. एक म्हणजेच पंकजा मुंडे यांना येण्यास देखील एका प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी होकार दाखवल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अद्याप तरी सरकारकडनं जरांगे पाटील यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही. अंबडचे तहसीलदार जे आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आमरण उपोषण माघारी घ्यावा अशा प्रकारची विनंती जरूर केलेली होती. मात्र थेट सरकारशी किंवा सरकारचा जरांगे पाटलांशी संपर्क झालेला नाही. उद्या सरकार काही जरांगे पाटलाशी संपर्क साधतं का, काही आश्वासन देतात का, हे देखील आपणास बघणं महत्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.